श्रीस्वामी समर्थ. धनत्रयोदशीला यमदीपदान करणे हा अतिशय शुभ आणि प्राचीन संस्कार आहे. या दिवशी केलेल्या दीपदानामुळे यमदेव प्रसन्न होतात आणि अकाल मृत्यूचा दोष टळतो. दिवा तयार करण्यासाठी थोडेसे गव्हाचे पीठ आपल्याला घ्यायचे आहे. त्यात मीठ घालायचे नाही. थोडीशी हळद टाकून पाणी टाकून मळून घ्यावे. एक दिवा आणि दोन मुटके असे आपल्याला बनवायचे. संध्याकाळच्या वेळी म्हणजे सूर्यास्तानंतर हा दीप आपल्याला लावायचा. घराबाहेर मुख्य दरवाजासमोर दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दीप ठेवावा. दिवा लावल्यानंतर परत मागे वळून बघायचे नाही. दिव्यामध्ये तिळाचे तेल किंवा तूप आपल्याला वापरायचे. दिवा ठेवताना हा मंत्र म्हणावा: मृत्युनापरहित पापदीपे प्रतिग्रहतम यमराज नमस्तुत्य त्राही मा सुतरा प्रभू.